त्यांनी सांगितलं, हा एक पोपट 20 रुपयाचा आहे आणि दुसरा पोपट 100 रुपयाचा आहे. त्याला आश्चर्य वाटलं आणि ते गृहस्थ म्हणाले, या पोपटाची किंमत 20 रुपये आणि या पोपटाची किंमत 100 रुपये कशी काय असू शकतात? दोन्ही पोपट तर सारखेच आहे. तर तो विक्रेता म्हणाला, या दोन्ही पोपटांना तुम्ही घरी घेऊन जा आणि एक पोपट घराच्या बाहेर ठेवा, एक पोपट आतमध्ये ठेवा आणि मग सकाळी तुम्हाला माहिती पडेल की या दोन पोपटांमध्ये काय फरक आहे. तर त्या गृहस्थाने काय केलं, जो महागडा पोपट होता 500 रुपयाचा तो घरामध्ये ठेवला आणि जो 20 रुपयावाला पोपट होता तो घराच्या बाहेर पिंजऱ्यामध्ये अटकून ठेवला. आणि जेव्हा सूर्योदय झाला तेव्हा लोकांची धावपळ त्यांच्याकडे सुरू झाली, कारण की त्यांचा दुधाचा व्यवसाय होता. दूध घ्यायला लोक आले तर तो पोपट ओरडायला लागला, थांबा, मारा, काटो, मारो, भागो, असा तो बोलायला लागला. काटो काटो, मारो मारो, भागो भागो, छुपो, असा तो म्हणायला लागला. आणि तो गृहस्थ बाहेर आला, हे काय होत आहे? तर त्यांनी बघितलं ते पोपटाचं बोलणं, तर त्याला खूप राग आला. का अशाने तर आपली गिरायकी खराब होऊन जाईल, कोणीच आपल्याकडे येणार नाही. हा तर उद्धट आहे हा पोपट, याची वाणी चांगली नाही आहे, याच्या वाणीमध्ये लोकांना त्रास होईल अशी याची वाणी आहे, असा हा बोलतो. आणि त्यामुळे त्याला खूप संताप झाला. आणि मग त्या दिवशी काय केलं त्यांनी, त्या पोपटाला घरामध्ये ठेवलं आणि दुसरा जो 500 रुपयाचा पोपट होता तो बाहेर आणला, त्याला पिंजऱ्यामध्ये ठेवलं. आणि दुसऱ्या दिवशी जसा सूर्योदय झाला, दिवस उजाडला, तर त्या पिंजऱ्यातून आवाज यायला लागला, आइए आइए, बैठिए बैठिए, आपका स्वागत है, आपका स्वागत है, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, असा तो पोपट म्हणायला लागला. आणि त्या गृहस्थाला वाटलं, खरोखरच हा 500 रुपयाचा पोपट म्हणजे हा सद्गुणी पोपट आहे आणि दुसरा जो पोपट आहे तो कसा आहे, त्याच्यामध्ये चांगले संस्कार नाहीत. मग ते दोन्ही पोपट घेऊन तो त्या विक्रेत्याकडे गेला आणि त्याला विचारलं की हे दोन्ही पोपट सारखे असताना हा असा का बोलतो आणि हा असा का बोलतो, याचं कोडं काही मला उलगडलेलं नाही, ते सांगा. तर त्यांनी सांगितलं, हा जो 20 रुपयाला पोपट आहे ना, हा मी जंगलातून पकडून आणलेला आहे, ज्या ठिकाणी डाकू वास करतात आणि त्या डाकूंचं काम काय, मारो काटो लुटो भागो. आणि मग त्या संस्कारामध्ये हा पोपट राहिल्यामुळे त्याच्यावर कसे संस्कार झाले, तो तेच शिकला. आणि हा पोपट कुठून आणला? हा पोपट एका आश्रमातून आणलेला आहे, ज्या ठिकाणी एक तपस्वी साधू राहत होते आणि त्या झाडावर, पिंपळा झाडावर हा पोपट राहत होता आणि त्या तिथले संस्कार या पोपटावर झाले आहेत. तर मित्रांनो, आपण चांगल्या लोकांच्या सानिध्यामध्ये राहिलो तर चांगले संस्कार आपल्यावर होतील, वाईट लोकांच्या संगतीमध्ये आपण राहिलो तर वाईट संस्कार आपल्याला होतील. म्हणून या कथेतून आपल्याला हाच बोध घ्यायचा आहे की आपल्याला चांगलं बनायचं आहे, आपल्याला उत्कृष्ट बनायचं आहे, आई वडिलांचा आदर करायचा आहे, गुरुजनांचा आदर करायचा आहे, तेव्हाच आपल्या जीवनामध्ये खरा विकास होईल.